खवय्यांसह साहित्यिक व सांस्कृतिक भूक भागवणारा मालवणी महोत्सव, आमदार संजय केळकर. ठाणेकरांनी गेली 27 वर्ष उचलून धरलेल्या या मालवणी महोत्सवातून केवळ खवय्यांनाच नाही तर कोकणातील शेतकऱ्यांनाही मदतीचा हात मिळत आहे. एकाच छताखाली सर्व काही मिळण्याचे ठिकाण असलेल्या या महोत्सवात यंदा सांस्कृतिक, धार्मिक अग्निहोत्र तसेच साहित्यप्रेमींची भूकही भागवली जाणार आहे, असे प्रतिपादन ठाण्याचे आमदार संजय केळकर यांनी केले आहे. कोकण ग्रामविकास मंडळातर्फे आयोजक भाजप नगरसेवक सीताराम राणे यांनी 8 ते 18 फेब्रुवारी या कालावधीत स्वर्गीय अजितदादा पवार महोत्सव नगरी, शिवाईनगर, उन्नती मैदान येथे मालवणी महोत्सव 2026 भव्य आयोजन केले आहे. रविवारी 8 फेब्रुवारी रोजी सायंकाळी ठाण्याचे जनसेवक आमदार संजय केळकर आणि कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांच्या हस्ते या मालवणी महोत्सवाचे उद्घाटन पार पडले. याप्रसंगी ठाणे महापालिकेचे उपमहापौर कृष्णा पाटील, भाजप गटनेते मुकेश मोकाशी, नगरसेवक अमित सरैया, प्रतिभा मढवी, नम्रता कोळी, उषा वाघ, सुरेश कांबळे, अनिता ठाकूर, दीपक जाधव, अनिता यादव, विमल भोईर, भाजप महिला मोर्चा अध्यक्षा स्वप्नाली साळवी, भाजप मंडल अध्यक्ष राकेश चौगुले, समाजसेवक डॉ. राजेश मढवी, जयेंद्र कोळी, विशाल वाघ, हरी मेजार, हाऊसिंग फेडरेशनचे संचालक विनोद देसाई, हिंदूराव गळवे आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते. आमदार केळकर आणि आमदार डावखरे यांनी महोत्सवात साकारलेल्या श्री गणेश मंदिरात दर्शन घेऊन स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या प्रतिमेला पुष्पांजली वाहिली. त्यानंतर स्टॉलवर फेरफटका मारत व्यावसायिक व शेतकऱ्यांशी संवाद साधला. तसेच यंदा प्रथमच उभारलेल्या स्वर्गीय कविवर्य मंगेश पाडगावकर साहित्य दालनाचेही उद्घाटन केले. यावेळी माध्यमांशी बोलताना आमदार केळकर यांनी कोकणातल्या व्यावसायिकांना बाजारपेठ उपलब्ध व्हावी तसेच मालवणी कला संस्कृतीचा प्रचार प्रसार व्हावा या हेतूने गेली 27 वर्षे सीताराम राणे हे सातत्य ठेवत मालवणी महोत्सव भरवत असून आता ते आयोजकाकडून नगरसेवक बनल्याचे सांगितले. केवळ खवय्यांसाठी नाही तर या मालवणी महोत्सवातून कोकणातील शेतकऱ्यांना मदतीचा हात मिळत आहे. एका छताखाली सर्व काही मिळण्याचे ठिकाण असलेल्या या महोत्सवात यंदा धार्मिक, सांस्कृतिक व साहित्यप्रेमींची भूकही भागवली जाणार आहे असल्याचे आमदार केळकर म्हणाले. तर आमदार निरंजन डावखरे यांनी सीताराम राणे या कोकणातील माणसाने या मालवणी महोत्सवाच्या माध्यमातून गेली 27 वर्ष कोकणचे नाते शहरवासियांशी जोडून ठेवले असून एक प्रकारे चळवळ जिवंत ठेवली आहे. शेतकऱ्यांसोबतच कोकणातील व्यावसायिकांना उत्तम व्यासपीठ मिळवून देणारा आयोजक नगरसेवक सीताराम राणे यांचा हा उपक्रम वाखाणण्यासारखा असल्याचे कौतुकोद्गार त्यांनी काढले.
आज मालवणी महोत्सवाला सुरुवात झाली आहे. हे 27वं वर्ष आहे आणि ग्राम विकास मंडळ आणि सीताराम राणे यांच्या पुढाकाराने दरवर्षी नाविन्यपूर्ण अशा प्रकारचा हा उत्सव भरतो आणि विविध म्हणजे मंदिर सुद्धा आहे. विघ्नहर्त्याचं दर्शन घेऊन मग तुम्ही या उत्सवामध्ये सहभागी होऊ शकता. निरनिराळ्या प्रकारचे कार्यक्रम पण ठेवले जातात आणि आज आता मालवणी महोत्सवाचं आम्ही उद्घाटन केलं आहे आणि पुढचे काही दिवस जे आहेत ते अनेक हजारो लोक या ठिकाणी येऊन जातात. हा ठाणेचा नाही तर ठाणे जिल्ह्याचा एक जंक्शन महोत्सव आहे असं म्हणायला हरकत नाही. सबंध या सगळ्या परिसरामधली लोक याला आवर्जून उपस्थिती लावतात आणि या ठिकाणी आवडते खाद्यपदार्थही मिळतात. आम्ही देखील आता मोठा मासा हातात घेऊन त्याचं उद्घाटन केलेलं आहे आणि विविध कार्यक्रमांनी नटलेला असा हा उत्सव आहे. आता सीताराम राणे केवळ या अध्यक्ष नाहीत या कार्यक्रमाचे, तर आता नगरसेवक पण आहेत आणि त्याच्यामुळे हा डबल उत्साहामध्ये या ठिकाणी यावर्षी मालवणी उत्सव साजरा केला जातोय. मी ठाणेकरांना आवाहन करेन, तसं ठाणेकर हे दर्दी आहेत, जसं त्या ठिकाणी कोळी महोत्सव सुरू आहे तसा आजपासून या ठिकाणी मालवणी उत्सव सुरू आहे आणि ठाणेकर प्रचंड प्रमाणामध्ये या ठिकाणी आपण या ठिकाणची खाद्यपदार्थांची चव घ्या, विविध कोकणातले जे वैशिष्ट्यपूर्ण आमचे कार्यक्रम आहेत त्यालाही हजेरी लावा आणि निश्चितपणे तुम्हाला आनंद आणि उत्साह देईल आणि मिळेल असा हा मालवणी महोत्सव आहे. ओके.
प्रमाणे याही वर्षी सीतारामजी राणे यांच्या पुढाकाराने गेली 27 वर्ष हा मालवणी महोत्सव आयोजित होतोय आणि याच्यामध्ये नुसतं खाद्य संस्कृती नाही तर वैचारिक संस्कृती जपण्याचंही काम त्यांनी केलेलं आहे. या इकडे अनेक स्थानिक लोकांना म्हणजेच कोकणातले जे शेतकरी आहेत त्यांना एक हक्काचा स्टॉल किंवा एक हक्काचं बाजारपेठ उपलब्ध करून देत असताना या इकडे मंगेश पाडगावकरांच्या नावाने पण या इकडे एक साहित्य दालन उभं केलंय, जेणे निश्चितपणे आपल्या या नवीन पिढीला आपल्या कोकणाच्या संस्कृतीशी आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीशी आणि मराठी भाषेशी जोडून ठेवण्याचं काम या मालवणी महोत्सवामधून होतं. मी मनापासून या महोत्सवाला शुभेच्छा देतो.
हा 27वा मालवणी महोत्सव सुरू होतोय. गेल्या 2014 पासून माननीय केळकर साहेब या कार्यक्रमाचं 99% उद्घाटन केळकर साहेबांच्याच हस्ते झालेलं आहे. डावखरे साहेबचं त्यानंतर आमदार झाल्यानंतर किंवा मी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर किंवा त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्यानंतर ते सुद्धा दरवर्षी या उत्सवाला आवर्जून भेट देतात, लोकांना मार्गदर्शन करतात. या महोत्सवाचं आकर्षण असं आहे, यावर्षी आम्ही केवर्य कैलासवासी मंगेश पाडगावकर कला दालन आपण तयार केलं आहे, साहित्य दालन आपण तयार केलं आहे. त्यामुळे छोटं यावर्षी नवीन ॲड झालेलं साहित्य छोटं खाणी साहित्य संमेलन आपण सुद्धा ठेवतोय. सगळ्या प्रकारची भूक या मालवणी महोत्सवाच्या माध्यमातून शमवण्याची आणि ती भागवण्याचा प्रयत्न आमचा आहे. लोकांना खवय्ये आहेत सगळ्या मालवणी प्रकारचे पदार्थ, त्याचप्रमाणे व्यावसायिकांना आपण संधी देतोय, कोकणातल्या शेतीपूरक व्यवसाय करणाऱ्यांना व्यापारपेठ मिळवून देण्याचा प्रयत्न करतोय. त्याचप्रमाणे या भागामध्ये आता नवीन तरुण जे काव्य किंवा वाचनप्रेमी आहेत त्यांच्यासाठी, साहित्यप्रेमी आहेत त्यांच्यासाठी आपण साहित्य संमेलन यावर्षी नवीन सुरू केलेलं आहे. नेहमीप्रमाणे बाकी सर्व आहेच, डबलबारी आहे, दशावतार आहे आणि एक यावेळी नवीन माझं दरवर्षी असतं त्यावर एक व्याख्यान आपण ठेवलं आहे गणेश शिंदे यांचं. ते व्याख्याते मोठ्या प्रमाणात त्यांच्या व्याख्याला गर्दी असते. त्यांचं आहे जीवन सुंदर आहे असं त्या व्याख्यानाचं नाव आहे. हे आपण यावर्षी ठेवलेलं आहे. आणि याचा आपल्या निमित्ताने किंवा आपल्या माध्यमातून मी विनंती करेन ठाणेकरांना की या 10 दिवसामध्ये 8 पासून 18 तारीखपर्यंत एकदा तरी या मालवणी महोत्सवाला भेट द्या. नमस्कार.